Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी मळसिध्द शिवानंद मुगळे, भारतीय जनता पार्टीकडून दक्षिण सोलापूर तालुका विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यासाठी आज मंद्रुपमध्ये विकास संवाद यात्रेचा प्रारंभ या ठिकाणावरून करत आहे. इथून पुढं दक्षिण सोलापूर तालुक्यात प्रत्येक गावामध्ये प्रत्येक गावातील जनतेशी संवाद साधून त्यांचे आशीर्वाद घेण्यासाठी पुढच्या महिनाभर दक्षिण सोलापूर तालुक्याची मी यात्रा विकास संवाद यात्रेच्या माध्यमातून करणार आहे. वरिष्ठांशी बोललेलो आहे. सामान्य जनतेचा आशीर्वाद माझ्या मागं मागच्या पंधरा वर्षापासून आहेच आहे, तरी परंतु यांना सोबत घेऊन सगळ्या माझ्या मायबाप जनतेचा आशीर्वाद घेऊन विधानसभा निवडणूक लढण्याचा संकल्प या ठिकाणी केलेला आहे. तर भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मला तिकीट मिळावं आणि मी भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातूनच दक्षिण सोलापूर तालुक्याचं विकास करण्याचे संकल्प या ठिकाणी करून वरिष्ठांना दिलेले वरिष्ठांना भेटल्यानंतर वरिष्ठांनी दिलेले शब्द आणि तसेच जनतेचा आशीर्वाद हे माझ्यासाठी मुख्य असेल. मी एक सामान्य कुटुंबातील व्यक्ती असून सामान्य कुटुंबातील तरुण, ज्याचं दोन हजार सातपासून मी व्यवसायामध्ये आलो आणि व्यवसायाच्या माध्यमातून सामान्य जनतेचा विकास व्हावा ह्या भूमिकेतून राजकारणात दोन हजार बारा साली आलो आणि जनतेचं प्रचंड पाठीबळ पाठ पाठबळ माझ्या पाठीशी असताना, त्यांचे आशीर्वाद माझ्या पाठीशी असताना मी निसंकोच मनानं या दक्षिण सोलापूर तालुक्याचं तिकीट मागण्याचं धाडस या ठिकाणी करत आहे. तर विधानसभा दक्षिण सोलापूर तालुक्याचं तिकीट मला वरिष्ठांनी विचार करून आणि तुमच्या रेट्यांनी, म्हणजे माझ्या जनसामान्य वडीलधारी लोकांच्या आणि माझ्या बंधूंच्या आशीर्वादानं अथवा ह्यांच्या रेट्यानं वरचे तिकीट देण्याच्यासाठी प्रयत्न करतील अथवा त्यांनी विचार करतील अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी करतो. आणि मी पुढं एक तरुण असल्यानं एक व्हिजनरी आहे, या तालुक्यातले काय प्रश्न आहेत त्या प्रश्नाची जाण मला निश्चितच आहे. कुठल्या अडचणी या तालुक्यामध्ये आहे, काय केलं पाहिजे. मी माझ्या राजकीय आयुष्यामध्ये सामाजिक काम करत असताना सामुदायिक विवाह असतील, रक्तदान शिबिर असतील, वृक्ष लागवड असेल, आध्यात्मिक प्रवचनाच्या माध्यमातून ज्या पद्धतीनं आपण शरीराची मशागत अन्नाने करत असतो तसंच ज्ञानाने मेंदूची मशागत आपण या तालुक्यामध्ये श्री परमपूज्य सिद्धेश्वर अप्पाजींचं प्रवचन असेल, वेगवेगळ्या आध्यात्मिक प्रवचनं व्याख्यानाच्या माध्यमातून या तालुक्यामध्ये मी काम केलेलं आहे. मला विश्वास आहे जनता माझ्या पाठीशी उभा राहील आणि येणाऱ्या काळामध्ये दक्षिण सोलापूर तालुक्यामधून भारतीय जनता पार्टीकडून मला तिकीट मिळून निवडणूक लढण्याच्या संदर्भात माझ्या पाठीशी हे खंबीरपणानं उभारतील आणि ह्यांच्या आशीर्वादानं मी निश्चितपणानं वरिष्ठांच्या आशीर्वादानं आणि जनतेच्या आशीर्वादानं तिकीट घेऊन येईन आणि विधानसभा लढेन अशा प्रकारचा संकल्प या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज प्रत्यक्षात मळसिद्धाप्पा मंदिर या ठिकाणी नारळ फोडला. अ, दक्षिण सोलापूर मतदारसंघातील सर्व गावामध्ये तुम्ही गाव भेट दौरा करणार का?
हो, निश्चितच दक्षिण सोलापूर तालुक्यातील सगळ्या गावांना मी प्रत्यक्ष जाऊन त्या ठिकाणच्या जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी जाणार आहे, त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी जाणार आहे. त्यामुळं मी विकास संवाद यात्रा असं संकल्प या ठिकाणी घेऊन प्रत्येक गावामध्ये पोहोचण्याचा माझा मानस असेल. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघामध्ये असणारे दक्षिणमधली गावं असतील, उत्तरमधली गावं असतील, शहरातील आठ प्रभाग असतील, प्रत्येकाकडे मी फिरणार आहे.